नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या पर्जन्यमान कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचा कल जो आहे तो विहिरी खोदण्याकडे आहे आणि अनेक विहिरी सुरू असल्यामुळे मजुरांचा प्रॉब्लेम होणं साहजिक गोष्ट आहे. शिवाय आपण जर पन्नास ते साठ फूट विहीर खोदायची असेल तर आपला त्याच्यामध्ये खूप वेळ जातो, साधारण एक ते दीड महिना. शिवाय त्याच्या मागे आपल्याला बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ते आपल्याला संकट येतात आणि हेच संकट निवारण्यासाठी किंवा कमी वेळेत विना मजूर तुम्हाला जर विहीर खोदायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर आपण आज आलो आहोत एका ठिकाणी विहीर खोदताय, तर त्याच्यासाठी तुम्ही पाठीमागं बघा की मोठ्या बूमचं म्हणजे मोठी सोंड असलेलं अगदी खोलवर पन्नास ते साठ फुटापर्यंत विना मजूर विहीर खोदण्यासाठी हे मशीन आहे इथं आणि त्याचे जे मालक आहेत ते आपल्या बरोबर आहेत. तुम्हाला जर विहीर खोदायची असेल कमी वेळेमध्ये विना अडथळा विना मजूर तर तुम्ही नक्की मी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. तर नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी हरिभाऊ सागाजी सोनवणे, राहणार सावरगाव.
बर, तुम्हाला हे मशीन का घ्यावं असं वाटलं?
तर शेतकऱ्याच्या आडी अडचणी विहिरीला दीड महिना लागत होता,
बर, म्हणजे कमी वेळेमध्ये.
कमी वेळेत काम करावं असं.
बर, म्हणजे शेतामध्ये जर समजा पीक आहे, पाण्या वाचून चाललंय,
पाण्याची गरज असेल तर एक पाच दिवसात, पाच सहा दिवसात पाणी मिळू शकतं त्या पिकाला, पण दीड महिन्यात पीक जगू शकत नाही.
आ, अच्छा, तर म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं या मशीननं पन्नास फूट विहीर किती वेळात पूर्ण होऊ शकते?
एक पाच सहा दिवसात होऊन जाते.
तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही सर्व्हिस देऊ शकता.
हो, देऊ शकतो.
तर तुम्ही साधारण विहिरीचा आकारमान याच्यावर तुम्ही तुमचा रेट ठरलेला आहे का?
हो,
तर तुमचा जो दर आहे विहीर खोदायचा तो कसा आहे जरा आमच्या प्रेक्षकांचा?
तर अकरा हात पन्नास फूट जर असेल, खोलीला पन्नास फूट जर असेल ना, तर दोन सत्तर पंच्याहत्तर पर्यंत.
हा हा, म्हणजे तुम्ही उक्त काम घेतात.
हो, उक्त घेऊ शकतो.
आणि जर समजा एखाद्याला तासावर हवं असेल की पर
तर चार हजार रुपये तासाने देऊ शकतो.
चार हजार रुपये तासानं तुम्ही मशीन उपलब्ध करून द्याल.
हो,
तर ठीक आहे. हे मशीन शेतकरी मित्रांनो साधारण पाचशेचं आहे. त्याच्यामुळे तुमचं जमिनीमध्ये खंदी कसं येतं त्याच्यावर दोन दिवस ते पाच दिवसामध्ये पन्नास ते साठ फुटापर्यंत विहीर तुम्ही अगदी विना अडथळा विना मजूर खोदू शकतात. मला एक असा प्रश्न पडला आहे की जर समजा खाली कडक खंदीक लागलं तर मग ट्रॅक्टर वगैरे उपलब्ध आहे ते
फायरचे फायरच्या साह्याने करू शकतो ना.
तुमच्याकडे ते उपलब्ध आहे का?
हो आहे,
आणि समजा एखाद्या शेतकऱ्याला विहिरीवरचं मटेरियल बाहेर नेऊन वाहायचं असेल, म्हणजे विहिरीपासून दूर करायचं असेल तर त्यासाठी?
त्यासाठी पण आहे ना, आपण भरून देऊ शकतो ना तासाने चार हजार रुपये तासाने,
अच्छा, बर. तुम्ही ही जेव्हा विहीर खोदत असता तेव्हा त्या विहिरीतलं मटेरियल किती दूर टाकू शकतात?
चाळीस फुटापर्यंत,
चाळीस फुटापर्यंत दूर जातं. मला सांगा की ही एकूण बूमची लांबी किती आहे?
साठ फूट आहे.
साठ फूट आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनची बूम जी आहे ती साठ फुटापर्यंत लांब असल्यामुळं तुम्ही पन्नास फूट प्लस विहीर खोदू शकतात. ज्या शेतकऱ्याला अधिकची विहीर खोदायची आहे त्यांना जर रॅम्पसाठी जर परवानगी दिली तर अधिकही खोल या मशीनच्या माध्यमातून तुम्ही खोल करू शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हे मशीन मिळत नसेल कुठं तर तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतोय, हे ते दादा आहेत, त्यांना तुम्ही कॉल करू शकतात.
संपूर्ण माहिती येथे घेऊ शकतात. कधी उपलब्ध होईल, किती दिवस लागतील, किती दिवसात विहीर होईल, कुठं उपलब्ध होईल, या सगळ्या गोष्टींची माहिती त्यांना कॉल केल्यानंतर तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना विहीर खोदायची आहे, अर्जंट आहे, अशा शेतकऱ्यांनी नक्की कॉल करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच व्हिडिओंसाठी तुम्हाला भविष्यामध्ये मी माहिती देत जाईल, त्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.